शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन पथक कार्यालयात ठिय्या आंदोलन. वेतन अधीक्षक व शिक्षणाधिकारी कार्यालयांचे लेटलतीफ धोरण. वेतन त्वरित अदा करण्याची शिक्षक कर्मचाऱ्यांची मागणी. टप्पा अनुदानावर काम करत असलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच सैनिकी शाळेत काम करत असलेल्या शिक्षकांचे मे महिना संपत आला असला तरीही एप्रिल महिन्याचे वेतन अदा करण्यात आले नाही. यामुळे संतप्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विनाअनुदानित कृती समिती जिल्हा अध्यक्ष तथा शिक्षक भारतीचे विभागीय संघटक प्रवीण गजभिये तसेच शिक्षक भारती जिल्हा भंडाऱ्याचे मुख्य कार्यवाह विनोद किंदर्ले यांच्या नेतृत्वात वेतन पथक भंडारा येथे वेतनासाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले. वेतन 1 तारखेला जमा करावेत असे शासनाचे निर्देश असताना देखील या कर्मचाऱ्यांना दर महिन्याला वेळेवर वेतन दिले जात नाही म्हणून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यात असंतोष निर्माण झाला आहे. या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी आज चक्क वेतन पथक कार्यालय भंडारा येथे या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. त्वरित वेतन करा अशी घोषणा देत या ठिय्या आंदोलनाला सुरुवात झाली. भंडारा जिल्ह्यातील टप्पा अनुदानावरील लेखाशीर्ष 3361 व 511 व सैनिकी शाळा लेखाशीर्ष एच 973 या लेखाशीर्षाचे वेतन निधी उपलब्ध असूनही वेतन अधीक्षक भंडारा तथा जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांनी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वेतन जमा केले नाही. वेतन जमा करण्यास दिरंगाई केल्याचे निदर्शनास आल्याने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन त्वरित जमा करावे यासाठी सकाळी 11 वाजता ठिय्या आंदोलन सुरू झाले. अगोदरच 20, 40, 60% अनुदान असलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील कर्मचाऱ्यांना तुटपुंज्या वेतनावर काम करावे लागत आहे. अशा अल्प वेतनावर कर्मचाऱ्यांना वेतन वेळेवर मिळत नसल्याने अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह तसेच अशा परिस्थितीत प्रशासकीय कामे व इतर कामे कसे करावेत हा यक्ष प्रश्न या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांपुढे निर्माण आहे. शिक्षक कर्मचारी यांची अडचण लक्षात घेता अल्पवेतनावर काम करणाऱ्यांकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. वेतनाचा प्रश्न निकाली निघावा म्हणून महाराष्ट्र राज्य विना अनुदान कृती समिती तथा शिक्षक भारती माध्यमिक व उच्च माध्यमिक शासनमान्य संघटना जिल्हा भंडाराच्या वतीने वेतन अधीक्षक कार्यालय भंडारा येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्रवीण गजभिये, चंदन साखरकर, मुकेश बारसागडे, राजेंद्र पंचभाई, रुक्मागत गोंधळे, शिक्षक भारती संघटनेचे मुख्य कार्यवाह विनोद किंदर्ले, माध्यमिकचे कार्यवाह सतीश धुर्वे, अध्यक्ष दिनेश कांबळे, मोहन बोंद्रे, संघटक जयंता लाडे, सुनील कडव, महादेव पचारे, शुभम नगराळे, मनीषा ढेंगे, पूजा हारगुडे व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्रवीण गजभिये म्हणाले,
महिन्याचे वेतन आहे ते जमा झालेलं नाही. यामुळे आज आम्ही वेतन पथक अधीक्षक कार्यालय भंडारा इथं त्यांच्या कार्यालयात इथं ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. परंतु अजूनही आमच्या या निवेदनाची दखल आमच्या वेतन पथक अधीक्षक मॅडम यांनी घेतलेली नाही आहे. एवं ते अजूनही या कार्यालयात उपस्थित झालेले नाही आहेत. ही फार शोकांतिका आहे. एकतर अंशतः शिक्षक म्हणजे शासनाकडून 20%, 40%, 60% त्यांना वेतन अनुदान मिळतो. हा तुटपुंज्या अनुदानामध्ये शिक्षक आपली उपजीविका भागवण्याचं कार्य करतात आणि त्यातही जर वेतन वेळेवर मिळत नसेल तर त्या शिक्षकांनी काय करावं हा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. आणि म्हणून आज आम्ही इथं मोठ्या संख्येने या कार्यालयामध्ये आमच्या हक्काचे
नाही कुणाच्या बापाचे,
अरे असं कसं पगार लागत नाही,
लागल्याशिवाय राहत नाही.
यावेळी बोलताना शिक्षक भारती जिल्हा भंडाऱ्याचे मुख्य कार्यवाह विनोद किंदर्ले म्हणाले,
कार्यालयातील सावडा गोंधळ आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या सावडा गोंधळाच्या माध्यमातून तरी आम्ही शिक्षकांची सभ्यता म्हणून या खुर्चीला हार अर्पण करत नाहीत. यापुढे शिक्षकांनी कोणता पवित्रा घ्यावा हे प्रशासनाने जिल्ह्यातील शिक्षकांना कळवावं एवढीच आम्ही या ठिकाणी विनंती करतो आहे.
आमच्या हक्काचे
नाही कुणाच्या बापाचे,
अरे असं कसं पगार लागत नाही, अरे असं कसं पगार लागत नाही,
लागल्याशिवाय राहत नाही. लागल्याशिवाय राहत नाही. वेतन करा, वेतन करा, कर्मचाऱ्यांचे वेतन करा, वेतन करा, वेतन करा,
कर्मचाऱ्यांचे वेतन.
वेतन करा.
असेच महत्त्वपूर्ण व शिक्षणविषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.